गेल्या महिन्याभरापासून महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये एका व्यक्तीची जोरदार चर्चा सुरू आहे आणि ती व्यक्ती आहे pooja khedkar. pooja khedkar मागच्या काही दिवसांपासून not reachable झालेली आहे. ती नेमकं कुठं गेली याचा शोध जो आहे तो अनेकांकडनं घेतला जात आहे, पण पूजा खेडकरचा तपास जो आहे तो कोणालाच लागत नाहीये. त्याच संदर्भात एक नवी माहिती आता समोर आलेली आहे. ती माहिती नेमकं काय आहे तीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद जगताप आणि सकाळ माध्यम समूहाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. pooja khedkar नेमकं कुठं गेली याचा शोध जो आहे तो मागच्या काही दिवसांपासून पुणे पोलीस असतील किंवा दिल्ली पोलीस असतील ते घेत असल्याची चर्चा सुरू झालेली होती. pooja khedkar ही भारत सोडून दुसऱ्या देशामध्ये गेली अशा पद्धतीचे देखील काही बातम्या समोर आलेल्या होत्या, तशी चर्चा देखील सुरू झालेली होती. मात्र आता दिल्ली पोलिसांच्या हवाल्याने एक माहिती समोर आलेली आहे. दिल्ली पोलिसांच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार pooja khedkar ही भारतामध्येच असल्याची माहिती पोलिसांच्या विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. pooja khedkar ही 19 जुलैला सायंकाळनंतर not reachable झाली होती. 19 जुलै रोजी pooja khedkar ही वाशिममधून जेव्हा निघालेली होती तेव्हाच तिचा फोन जो आहे तो चालू होता, किंवा तेव्हापर्यंतच ती माध्यमांच्या संपर्कात होती. त्यानंतर pooja khedkar नेमकं कुठे गेली याचा तपास जो आहे तो माध्यम प्रतिनिधी असतील किंवा इतर सगळ्या संस्थांकडनं, तपास यंत्रणांकडनं घेतला जात होता. मात्र पूजा खेडकरचा तपास कोणालाच लागलेला नव्हता. 2 दिवसांपूर्वी pooja khedkar यांच्या वतीनं दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज देखील केला गेलेला होता, पण पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन जो आहे तो दिल्लीच्या पटियाला न्यायालयानं देखील नाकारलेला होता. त्यामुळं pooja khedkar जी आहे ती पोलिसांच्या समोर लवकर येईल किंवा पूजा खेडकरला पोलीस कुठल्याही क्षणी अटक करू शकतात अशी चर्चा सुरू झालेली होती. आता प्रश्न हा पडतो की मग पूजा खेडकरला दिल्ली पोलीस का अटक करत नाही? पण दिल्ली पोलिसांमधील काही सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्या माहितीनुसार pooja khedkar दिल्ली पोलिसांनी जी आहे ती महाराष्ट्र सरकार असेल, एम्स असेल आणि मसुरी सेंटर असेल या तिन्हीलाही नोटीस बजावलेली आहे. महाराष्ट्र सरकारचं जे रेव्हेन्यू डिपार्टमेंट आहे त्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटला दिल्ली पोलिसांकडनं नोटीस पाठवली गेलेली आहे आणि pooja khedkar जी प्रोबेशनरी पिरियडवरती त्या ठिकाणी काम करत होती त्या ठिकाणची तिची सगळी माहिती जी आहे ती दिल्ली पोलिसांनी मागितलेली आहे. सोबतच आपण जर बघितलं तर pooja khedkar यांनी दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे ते एम्स रुग्णालयामधनं घेतलेलं होतं, त्यामुळे त्या अनुषंगाने देखील माहिती जी आहे ती दिल्ली पोलिसांनी एम्स रुग्णालयाकडनं घेतलेली होती. खरं तर ज्यावेळी पटियाला हाऊस कोर्टामध्ये सुनावणी सुरू होती त्यावेळी pooja khedkar यांच्या वकिलांकडून हा युक्तिवाद केला गेलेला होता की pooja khedkar यांनी जी दिव्यांग जी प्रमाणपत्र मिळवलेली आहेत ती कुठली इलिगल गोष्ट न करता मिळवलेली आहे. म्हणजे एम्सच्या पथकानं, एम्सचे डॉक्टर असेल किंवा त्यांच्या संपूर्ण टीमने सगळी तपासणी केली होती आणि त्यानंतरच पूजाला दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे ते दिलेलं होतं. त्यामुळे ती देखील माहिती एम्स रुग्णालयाकडनं दिल्ली पोलिसांनी मागितल्याची माहिती मिळाली आहे. सोबतच आपण जर बघितलं तर मसुरी सेंटर ज्या ठिकाणी पूजानी UPSCचे ट्रेनिंग घेत होती त्या ठिकाणाहून देखील पोलिसांनी काही माहिती मागितलेली आहे. सोबतच एक चौथ्या ठिकाणावरनं देखील पोलिसांनी माहिती मागवल्याची माहिती आहे, ती म्हणजे UPSCकडनं. दिल्ली पोलिसांनी pooja khedkar संदर्भातली UPSCकडनं देखील माहिती मागवलेली आहे. UPSCने काही माहिती दिल्ली पोलिसांना दिलेली आहे. पण या तीन गोष्टी, हे जे तीन बाकीच्या ठिकाणं आहेत, म्हणजे महाराष्ट्र सरकार असेल, एम्स असेल आणि मसुरी सेंटर असेल, या तिन्हींकडनं जी माहिती आहे ती अद्यापपर्यंत दिल्ली पोलिसांना सविस्तर मिळालेली नाही. त्यामुळं या तिन्ही ठिकाणांवरून जेव्हा दिल्ली पोलिसांना सविस्तर माहिती मिळेल त्यानंतर दिल्ली पोलीस जे आहेत ते पूजाला चौकशीसाठी नोटीस बजावणार असल्याची देखील माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. पूजाकडे काही कागदपत्र ह्या पोलिसांनी मागितलेली होती, ती अद्यापपर्यंत पोलिसांकडे आलेली नाही आहेत. त्यामुळं पूजाच्या तपासामध्ये असेल तो पोलिसांना वेळ लागत असल्याची माहिती आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर पटियाला हाऊस कोर्टानं पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन नामंजूर केल्यानंतर pooja khedkar दिल्ली हायकोर्टामध्ये देखील जाऊ शकेल अशी चर्चा सुरू झालेली होती. पण अद्यापपर्यंत ते देखील pooja khedkar हिच्या वतीनं दिल्ली उच्च न्यायालयामध्ये अर्ज जो आहे तो अटकपूर्व जामिनासाठी तो दाखल केला गेलेला नाही. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जेव्हा पटियाला हाऊस कोर्टामध्ये दिल्लीच्या pooja khedkar यांच्या वतीनं अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला गेलेला होता तेव्हा pooja khedkar जी आहे ती सुनावणीसाठी फिजिकली उपस्थित नव्हती. तिच्या वकिलांच्या वतीनंच हा युक्तिवाद केला गेलेला होता की आम्हाला अटकपूर्व जामिनासाठी जो आहे अटकपूर्व जामीन जो आहे तो मिळावा. त्यावेळी युक्तिवाद केला गेलेला होता पूजाच्या वतीनं की आम्हाला मसुरी सेंटर असेल किंवा पुणे पोलीस असतील किंवा इतर ठिकाणी देखील आम्हाला चौकशीसाठी सहकार्य करायचं आहे, त्यामुळे आम्हाला तुम्ही अटकपूर्व जामीन द्या. पण दिल्ली पटियाला हाऊस कोर्टानं तिला अटकपूर्व जामीन दिलेला नव्हता. त्यामुळं आता ही सगळी माहिती जी आहे ती दिल्ली पोलिसांकडे आल्यानंतर दिल्ली पोलीस पूजाला नेमकं चौकशीसाठी कधी नोटीस बजावतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की दिल्ली पोलिसांकडनं पूजा खेडकरवरती जो गुन्हा दाखल झालेला होता ते प्रकरण आता क्राईम ब्रांचकडे वर्ग झालेलं आहे. त्यामुळं क्राईम ब्रांच पूजा खेडकरला नेमकं चौकशीसाठी कधी बोलवतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.